पण तो माणूस खरा आहे. एकनाथ शिंदे साहेब माणूस म्हणजे खरा आहे, साथ देतो.
खरं तर त्या संदर्भात मी प्रतिक्रिया द्यावी हे मला योग्यही वाटत नाही.
देव तर फडणवीस त्याच्या.
महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच नाव गाजतंय, मनोज जरांगे पाटील. काही दिवसांपूर्वी जरांगे संपले अशी वल्गना होत असतानाच त्यांनी चलो मुंबईची हाक दिली आणि लाखो मराठे रस्त्यावर उतरले. जरांगे फॅक्टर आहे तसाच आहे हे सिद्ध झालं. आरक्षणाच्या निर्धारानं पेटलेलं आंदोलन थेट सरकारसाठी डोकेदुखी ठरतंय. फडणवीस यांनी जरांगेंवर वारंवार हल्ले चढवले. भाजप नेते प्रसाद लाड, चित्रा वाघ यांनी जरांगेंवर नको नको ती टीका केली. पण ही आक्रमकता भाजपवरच उलटी पडतीये, कारण शिंदे आणि अजितदादा मात्र गप्प राहून किंवा अप्रत्यक्षपणे जरांगेंनाच पाठिंबा देत आहेत. परिणामी फडणवीस एकटे पडत चाललेत. जरांगे पाटलांनी शिंदेंचं कौतुक करून दिलेलं पॉझिटिव्ह सर्टिफिकेट आता शिंदेंचं वजन वाढवतंय. मराठा समाजात शिंदे यांच्याबद्दल सहानुभूतीचे सूर उमटतोय. फडणवीस कठोर, शिंदे समजूतदार असं चित्र तयार होतंय. जरांगेंच्या आंदोलनात शिंदे गटातील आमदारही सक्रिय असल्याचं दिसतंय. विलास भुमरे हे शिंदेंचे आमदार मात्र सक्रिय आहेत. तिथे प्रकाश सोळंके, विजयसिंग पंडित, राजू नवघेरे अजितदादा गटातील हे आमदार देखील जरांगेंच्या आंदोलनात सहभागी झालेत. म्हणजेच शिंदे गट एकीकडे समाजाची बाजू घेतोय आणि दुसरीकडे फडणवीसांना एकटं करतोय. महायुतीत शिंदेंची नाराजी आधीच गाजत होती. फडणवीस निर्णय प्रक्रियेत वरचढ असल्याची चर्चा होती. पण आता जरांगे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर समीकरण वेगानं बदलतायत. दबाव वाढला तर फडणवीस यांची दिल्लीला उचलबांगडी करून शिंदे मुख्य स्थानी येतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. जरांगे पाटलांनी पेटवलेली ठिणगी आता महाराष्ट्राच्या सत्तेच्या समीकरणाला हादरवतेय. शिंदे योग्य वेळी गप्प राहून सॉफ्ट कॉर्नर कमवत आहेत. फडणवीस मात्र चौफेर घेरले गेलेत आणि त्यामुळे सगळ्यांना एकच प्रश्न पडलाय, फडणवीस यांची विकेट पडणार का? महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा रंगतदार नाट्य दाखवतंय. मात्र जरांगे पाटील यांच्या आंदोलनांनी फडणवीस सरकार आणि देवेंद्र फडणवीस यांना घाम फोडलाय हे मात्र नक्की. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.